सोलापूर जिल्हा कारागृहाबाहेर आरोपीच्या सुटकेच्या वेळी व्हिडिओ शूट करून रील्स काढणाऱ्या 16 जणांना जेलरोड पोलिसांनी अटक केली आहे.
खुनाच्या प्रयत्नातील आरोपीला जामीन मिळाल्यानंतर त्याच्या सुटकेच्या वेळी जिल्हा कारागृह आवारात व्हिडिओ शूट करून समाज माध्यमांवर रील्स व्हायरल करून दहशत माजवणाऱ्या 16 जणांविरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सर्व 16 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं अशी: अनिल जाधव, अभिषेक गोटीपामूल, सुजित साळुंखे, सद्दाम शेख, विनोद बिजर्गी, अरमान बागवान, आकाश विश्वनाथ, अल्ताफ शेख, अजय राठोड, श्रीशैल दिगसंगी, नितीन देडे, सागर कांबळे, आकाश भिसे, विशाल शिंदे, आकाश देडे आणि रोहन पवार, राहणार जुनी विडी घरकुल, सोलापूर. याबाबत पोलीस हवालदार दीपक गाडे यांनी फिर्याद नोंदवली आहे.
दिनांक 20/9/25 रोजी संध्याकाळी 6:30 वाजण्यादरम्यान MIDC police Thane हद्दीतील 307 मधील गुन्ह्यातील आरोपी नामे विकास उर्फ विकी डोलारे आणि विशाल शिंदे यांना कोर्टाने जामीन मंजूर केल्यानंतर 6:30 वाजता त्यांची सुटका झालेली होती. परंतु त्यांच्या समर्थनार्थ MIDC हद्दीतील एक 12 ते 15 तरुण मुले या ठिकाणी गोळा होऊन त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला आणि आनंदोत्सव साजरा करून त्याचं व्हिडिओ काढून ते इंस्टाग्रामवर टाकून समाजामध्ये भीती दहशत निर्माण केली होती. ही इंस्टाग्रामवर पोस्ट पाहिल्यानंतर त्यांना शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करून त्यांना आणून त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम 120, 135, 37 3 प्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. नागरिकांना आव्हान आहे की जे गुन्हेगार आहेत, जे जामिनावर सुटतात, त्यांच्या समर्थनार्थ जर कुणी जेलच्या बाहेर आनंदोत्सव साजरा करत असेल तर त्यांच्यावर यापुढेही अशाच प्रकारे कारवाई करण्यात येईल.
दरम्यान जुनी विडी घरकुल इथला सराईत गुन्हेगार विकास उर्फ विकी डोलारे हा 2022 मध्ये खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात कारावास भोगत होता. त्याला जिल्हा बंदीच्या अटीवर जामीन मंजूर झाला असून दिनांक 20 सप्टेंबर रोजी तो जेलमधून बाहेर आला. त्यावेळी विशाल शिंदेसह इतर साथीदारांनी जमावबंदीचा आदेश उल्लंघन करून जेल परिसरात आणि नंतर सिद्धेश्वर मंदिर परिसरात व्हिडिओ शूट केला आणि तो सोशल मीडियावर रील्स म्हणून टाकून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी MIDC पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेऊन सोमवारी दुपारी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यासमोर हजर करण्यात आलं. यावेळी आयुक्तांनी कठोर शब्दात सर्वांना समज दिली. त्यानंतर सर्व आरोपींना जेल रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास पोलीस हवालदार भारत गायकवाड हे करत आहेत.